रामकृष्ण हरी मंडळी, तर आजचं कोडं आपण ह्यांना विचारूया. 12 जण आहेत जेवायला, एक जण आहे वाढायला. ओळखा पाहू कोण? 12 जण आहेत जेवायला, एक जण आहे वाढायला. ओळखा पाहू कोण? सांगा सांगा.
थांबा थांबा.
अरे एवढीशा ह्याच्यासाठी एवढा उशीर.
तोंड तर नाही, तोंडाला 32 दात असतात.
हा, तोंड तर नाही.
12 जण आहे.
जेवायला, एक जण आहे वाढायला.
कोण रे?
हात.
हात.
हात 10 बोटावर झाला आता. 6 6 12 काय?
12 अंक कुठे येतो?
कुठे येतो?
हारले बोला.
हरले.
घड्याळ.
घड्याळ.
मग 12 अंक त्याच्यामध्ये आणि काटा सगळीकडे फिरत राहतो सगळ्याला वाढत. <laughs> एवढं सोपं कोडं येत नाही रे तुम्हाला.
जाऊ दे नाही, मी झोपलेला परवडेल आता.
<laughs>
आता झोपतो.
काय काय बरं या.
हे ऐकून माझा मेंदू आहे ना अक्षरशः ना स्टॉप झाला. बोलला भाई बस झालं आता, अजून ताण देशील मला नको, त्यापेक्षा आधी जाऊन झोपून घे. स्वतः गुड नाईट. मम्मी, आज काय स्पेशल जेवण?
काकडीच्या पुऱ्या आहेत, गोड पुऱ्या, घारगे.
अजून?
अजून कोबीची भाजी, ज्वारीची भाकर.
ह्याला स्पेशल नाही बोलत.
मग काय करायचं स्पेशल? काय पाहिजे?
मसाला पावभाजी, मिसळ पाव.
तुम्हाला चांगलं जेवण नको का तुमच्या पिढीला रे? एवढ्या काकडीचे एवढे चांगले घारगे केले आहेत, पौष्टिक छान असे चवीला, आणि तुम्हाला पावभाजी पाहिजे.
नको. नको. ते ठीक आहे हो कधी कधी, पण पावभाजी खायची इच्छा झाली आहे.
पावभाजी खायची इच्छा झाली पण वाटाणा नाही आणला आणि फ्लावर पण संपली आज सकाळी. घेऊन येते मग मी करते 2-3 दिवसात.
ते घारगे विरगे ठीक आहे, चांगलं आहे चवीला सगळं ठीक आहे, पण पावभाजी पण खायची इच्छा असते माणसाची.
हो हो, करते करते, 2-3 दिवसांनी करते.
करा करा आता भाकरी करा, आधी भाकरी थापा नीट. आता थापाल पृथ्वीच्या आकारात, पृथ्वीच्या.
अरे ते पीठ जुनं झालंय, त्याच्या भाकरी येत नाहीये.
वाह काय कारण, पीठ जुनं झालं म्हणजे त्या पिठाचा वय झाला आता.
पिठाचं वय झालंय आता, बरोबर. पिठाचं वय झालंय.
बनवा बनवा.
तुम्हाला पाहिजे काय? मोबाईल घ्यायचा का तुम्हाला? अण्णा मोबाईल पाहिजे काय?
हा.
जेवला काय विचारलं?
नाही.
अभ्यास केला काय विचारा त्याला?
हा.
काय?
अभ्यास केला काय विचारा? करणार आहे.
पप्पा तुझ्या नाजूक झालेत एकदम सर्दीने, लहान मुलासारखे झोपलेत. तू तरी असं झोपला होता का सर्दीमुळे?
झोपलेलो ना, पण तुम्ही हे काय करताय काय?
हळद, आलं आणि मध. सर्दी, त्यांचा घसा लाल झालाय ना, त्याच्यासाठी.
हां, ह्याच्याने फरक पडेल?
हो, 100%.
नक्की ना?
येस.
सकाळी एकदम गळा ठणठणीत पाहिजे त्यांचा.
होईल तर काय झालं, कामाला पाठवायचं उद्या त्यांना, खाडा नाही करून द्यायचा. ते घरी राहिले ना माझं लय डोकं खातात, त्यापेक्षा ते कामाला गेलेले बरे.
ठीक आहे ठीक आहे, चला पटकन बनवा.
चल त्यांना देते. हो हे घ्या, हे बघ कपडे काढलेत आणि इथेच टाकले ना त्र्यंबक.
काय ते?
हे घ्या, भरवायचं का आता? भरवायला लागतंय. त्र्यंबक तुझे पप्पा तुझ्यापेक्षा पण लहान झालेत. काय म्हणायचं तुला याच्यावर?
काय ना, काय म्हणणार आता माणूस?
हे तुमच्यासाठीच आहे, बस बस करू नका, काय कडू नाहीये ते, गोड आहे. पाणी नाही प्यायचं याच्यावर.